नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत आटपाडीच्या उत्तरेश्वर यात्रा, अर्थातच कार्तिक पौर्णिमेला दरवर्षी भरवण्यात येणारी ही यात्रा असते आणि या यात्रेमध्ये भव्य अशा शेळ्या मेंढ्यांची यात्रा बघायला मिळत असते. जवळपास महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू अशा वेगवेगळ्या राज्यातून या ठिकाणी शेळ्या मेंढ्या खरेदी विक्री करणारे पशुपालक आपल्याला बघायला मिळत असतात आणि इथं व्यवस्थासुद्धा खूप छान पद्धतीने असते आणि व्यवहारसुद्धा पारदर्शक पद्धतीने पार पडले जातात. आत्ताच या ठिकाणी एक व्यवहार पार पडलेला आहे. बघूयात नेमकं या पिल्लाची, या बकऱ्याची किंमत किती झालेली आहे. आता ज्यांनी हा विकला गेलेला आहे त्यांच्याकडे आता आपण जातोय. दादा, सगळ्यात पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
मी श्रीकांत दादा देशमुख, जवळा तालुका सांगोला.
अच्छा.
मी माडग्याळ जातीच्या प्रजातीचा 70 मेंढ्याचा कळप सध्या केलेला आहे आणि कर्नाटक महाराष्ट्रातल्या जातीवंत मेंढ्या 3.5 लाखापासून 5 लाखाच्या सर्व मेंढ्या मी खरेदी केलेल्या आहेत.
अच्छा. अच्छा.
आणि त्यातला बकऱ्याची किंमत आमच्या 7 लाख रुपये आहे.
बर बर
मद्याप्पा इंडिकर म्हणून आहेत कर्नाटकचे, त्यांच्याकडून तो बकरा घेतला होता.
बर बर.
आणि माझ्याकडे आल्यानंतर त्या प्रजातीचं एक पिल्लू नुसतं 1.5 महिन्यापूर्वी झालेलं आहे आणि त्याचा आज या आटपाडीच्या उत्तरेश्वर यात्रेमध्ये व्यवहार झालेला आहे.
अच्छा. अच्छा.
तर 1.5 महिन्याचं पिल्लू 2 लाख रुपयाला मंगळवेढ्याचे बाळू गोयकर यांना मी आज दिलेला आहे.
दिलेला आहे.
आज त्याचा सौदा झालेला आहे.
अच्छा अच्छा. आता
त्यामुळं भविष्याच्या काळामध्ये तरुणांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता अशा पद्धतीनं जर माडग्याळ प्रजातीची एक नवीन जात आहे आणि त्याचा उगम माडग्याळमध्ये जरी झाला असला तरी आता महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकामध्ये याचं मोठं फॅड या ठिकाणी आता तुम्हाला या यात्रेमध्ये दिसत असेल.
अच्छा. अच्छा.
आणि मला सुद्धा अशीच या पशुपालकांनी जी म्हणजे नाद लावला आणि त्या पद्धतीनं एक युवकांना चांगली प्रेरणा मिळावी यासाठी मी ह्या मेंढीपालन एक या क्षेत्राकडे वळालेला आहे.
अच्छा. या क्षेत्रात वळालेला आहे. अच्छा, मला सांगा आता तुम्ही एवढी किंमत सांगताय, थोडंसं याची वैशिष्ट्याबद्दल काय सांगाल?
हे जे वैशिष्ट्ये असे आहेत की हा जर नर पुढं प्रजातीसाठी जर वापरला तर हा अशीच पिल्ली पडतात, एवढे याचं वैशिष्ट्य चांगलं आहे.
अच्छा.
त्यामुळं ही प्रजात जी आहे ती हे जे नाकं जे आहे ते पोपटाच्या चुचीसारखी जाग्यावर टर्न घेतलेली अशा पद्धतीची असल्यामुळं आणि त्याला जास्त किंमत आहे.
अच्छा.
हे जे नाक आहे ह्याला किंमत आहे.
हां हां. अच्छा, त्यामुळे याच्या किमती एवढ्या आहेत.
हा एवढ्या आहेत.
अच्छा, यानंतर आता आपण जातोय ज्यांनी हे पिल्लं खरेदी केलेले आहेत ते आपल्यासोबत आहेत. दादा पुढे या.
मला सांगा, आता एवढी मोठी रक्कम तुम्ही या पिल्लासाठी मोजलेला, नेमकं यामध्ये काय बघून घेतलं?
पिल्लू बघून घेतलंय, याचा वडील आहे बघून घेतल्या म्हणून दिलं, हे जातीला चांगला आहे म्हणून. हा, याचं पिल्लू दिसून त्याचे आई वडील बघितले समोर म्हणून घेतलंय.
अच्छा, म्हणजे ज्याच्या पाठीमागं रेकॉर्ड चेक केला.
हा, ह्याच्या पाठीमागलं रेकॉर्ड चेक करून मग घेतलंय.
अच्छा
हा, आपल्याकडे बी काय मेंढ्या लाखाच्या 1.5 लाखाच्या आहे त्या.
अच्छा,
हा, आपल्याकडे बी नाही असं नाही, 1.5 लाखाच्या आपल्याकडे 10-15 मेंढ्या आहेत, 1.5 लाखाच्या लाखाच्या मेंढ्या आहेत.
बर बर.
हा,
आता सामान्य माणूस जर विचार केला तर न पटणाऱ्या आणि आवाक्याच्या बाहेर याच्या किमती सांगितल्या जातात.
ते कोणाला बी वाटणार एवढं बारकं कसं घेतलंय असं आम्हाला बी म्हणणार, पण ते आमचं आम्हाला माहित आहे असं.
बर, पाचव्या महिन्यात.
हा, माहित आहे म्हणून आम्ही.
5व्या महिन्यात त्याची उत्पत्ती चालू होते.
हा,
बर बर, अच्छा,
हा,
आज 4 दिवस झालं ह्या कोकराच्या माग आहे. घरी बी मी मागवलं तर 1.75 लाखाला.
बर बर
विचारा कोणाला पण इथं काय खोटं काय मालकाला माहित आहे. 1.75 लाखाला मी घरी मागितलं तर.
बर बर.
हा,
आता मला सांगा, एवढ्या महागड्या किमतीची तुम्ही बकरी घेता, त्याचा सांभाळ कसं करता?
संभाळ दूध आहे, शेळ्या आहे, शेरडांचं दूध आहे, असं काय लागेल ते आमच्यात काय शेळ्या बिळ्या घेऊन तयार आहे आमचं.
बर बर.
शेड बिड आम्ही मारून असं ओके मध्ये
हे बंदिस्तमध्ये ठेवता की फिरस्ती?
बंदस्तीमध्ये.
बंदिस्तमध्ये.
हा, आहे तेवढेच तासभर घराभोवती सोडतो, एवढं काय बाहेर बी नेत नाही.
बर बर. आता एवढा मोठा व्यवहार इथं झाला या परिसरामध्ये, तर व्यवहारामध्ये मध्यस्थी म्हणून किंवा ऑन रेकॉर्ड ऑन कागदपत्र काही झालेत का?
चेअरमन मध्यस्थ आहेत की आपले या कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन
हां हां हां,
चेअरमन
या व्यवहाराच्या मध्यस्थीला होते.
मध्यस्थी आहेत. जेव्हा एखाद्या मुलाचं लग्न ठरवलं जातं त्यावेळी त्याचा वंश कुठला आहे, कुळ कुठला आहे हे बघितलं जातं. तसेच पद्धतीनं प्राण्यामध्ये सुद्धा किमती ठरवताना त्याच्या पाठीमागं बॅकग्राऊंड बघितलं जातं. तर काय सांगाल, आता एवढं महागडं आहे तर रेकॉर्ड काय सांगाल, हिस्ट्री काय याची?
या पिल्ल्याची आई हे आहे, पहिल्या येताची म्हणजे पहिलं वेत आहे तिचं, आणि तिचा वडील सुद्धा खानदानीच होता.
बर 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 बर
तो 36 लाखाला विकला आहे तिचा वडील.
बर
आणि ह्याचा जो वडील आहे पिल्ल्याचा तो हा आहे, ह्याला 7 लाखाला आम्ही मद्याप्पा सावकर इंडी कर्नाटक त्यांच्याकडून घेतलेला आहे.
बर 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 बर,
मग या सगळ्या खानदानी बघून त्याला ती किंमत दिलेली आहे.
दिलेले आहे. अच्छा, बर बर,
हा, त्याचा वडील 36 लाखाला विकलेला आहे.
बरोबर. म्हणजे अशा पद्धतीचे याचे रेकॉर्ड्स आहेत.
रेकॉर्ड आहे त्यांचे,
बर बर, त्यामुळे याच्या किमती सुद्धा तेवढ्याच उच्च आहेत.
तेवढे उच्च आहे. यात्रेमध्ये माझा जो हा छोटा बकरा आहे 1.5 महिन्याचा, आज आकर्षण ठरला होता
किंमत कोण करू नाही तर त्याचं काय.
बर बर,
की आज संपूर्ण यात्रा त्याला बघायला येत होती. हे मला समाधान आहे.
अच्छा, चांगली किंमत तुम्हाला मिळाली असं वाटतं, किंमत मिळालेली आहे.
हो, मनासारखी किंमत मिळाली आहे.
अच्छा, तर शेतकरी बंधूंनो या ठिकाणी बघू शकता यात्रा आटपाडीच्या यात्रेमध्ये अशा पद्धतीनं पिल्लांना योग्य भाव देखील या ठिकाणी मिळतो असं शेतकरी समाधानकारक व्यक्त करतात. तर मंडळी आता भेटूयात पुढच्या बातमीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा संचित टीव्ही न्यूज.